नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला झटपट तयार होणारा हा नायलॉनचा चिवडा घरच्या घरी कसा करायचा, अगदी सोपी पद्धत आहे, खूप वेळ खाऊही नाही. तर चला तर मग आता उपवासासाठी मी हा घरच्या घरी झटपट असा तयार केलेला चिवड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे व त्यामध्ये जो विकत मिळतो तो नायलॉनचा साबुदाणा असतो तो त्या तेलामध्ये तळून घेणार आहे. मीडियम गॅसवरती किंवा तळला की थोडासा मग फास्ट गॅसवरती करायचा, म्हणजे छान असा फुलला जातो. पण हे तळताना तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे, कारण भरपूर तेल उडतं. तर तळताना काळजी घ्या व तुम्हाला जर तेलाऐवजी तूप वापरायचे असेल तरीही चालेल. तर पहा किती पांढरं शुभ्र असा आपला नायलॉनचा साबुदाणा फुललेला आहे. गॅस आधी मीडियम करायचा व नंतर फुल गॅसवरती पटकन तळून घ्यायचा व तळल्यानंतर गरम असतानाच त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे. तर तेलात मीठ टाकायचे नाही, नाहीतर ते करपून मग आपल्या चिवड्याला काळी डाग लागले जातात. तर मीठ टाकल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करा. माझं एक दोन वेळा थोडंसं लाल झालं होतं, पण काही हरकत नाही. त्यानंतर त्याच तेलामध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे मी तळण्यासाठी टाकलेले आहे. खरपूस असे छान असे मी त्या तळून घेणार आहे. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम असतानाच ते शेंगदाण्यावरती मी मीठ टाकून मिक्स करून आपल्या चिवड्यामध्ये टाकणार आहे व मीठ गरम तेलामधून काढल्यानंतर टाकल्यानंतर सर्वीकडं मीठ लागले जाते, त्यामुळे गरम असतानाच टाकायचा व हाताने थोडासा आता मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर ते हिरव्या मिरच्याही मी कट करून घेतलेल्या आहेत, त्याही यात थोडेसं तेल कमी करून त्या तेलामध्ये छान अशा भाजून घेणार आहे. खरपूस पूर्ण तळली जातील अशा प्रकारे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता पुन्हा गॅस चालू करून छान अशा त्याला तळून खरपूस घेणार आहे. तळल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे व हे मीठ सर्व मिरच्यांना लागेल असे मिक्स करून चिवड्यामध्ये टाकायचे, म्हणजे आपल्या चिवड्यालाही मीठ लागतं व मिरचीलाही मीठ लागतं. अजिबात आपला चिवडा अळणी लागत नाही. त्यानंतर हे सर्व मिक्स करून आता मी घेणार आहे. सगळ्यात लास्टला इथे मी बटाटे खिसून स्वच्छ असे धुवून उन्हामध्ये चांगले कडक वाळवून घेतलेले होते व आता हे मी तळून या चिवड्यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे जर बटाट्याचा खिस असेल तर तोही तळून टाकला तरीही चालेल, पण पहा मी आता माझ्याकडे नव्हता तर मी एक बटाटा छान असा धुवून स्वच्छ असा उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे, म्हणजे खरपूस असा पटकन तोही कुरकुरीत भाजला जातो. आपल्या चिवड्याची चवही आणखीच वाढली जाते. मोठ्या गॅसवरती छान असा मी त्याला खरपूस असा भाजून घेणार आहे. हा भाजलेला बटाट्याचा खिस आहे त्यावरतीही मीठ टाकायचे, म्हणजे चव सर्व आपल्या चिवड्याला लागले जाते.
त्यानंतर या चिवड्यावरती मिक्स करून अशाच प्रकारे आता मी राहिलेला सर्व बटाट्याचा किस आहे तोही मी आता तळून घेणार आहे व तळल्यानंतर गरम असतानाच आता हे मी सर्व मिक्स करून घेणार आहे. तर पहा किती झटपट असा घरी आपला हा नायलॉनचा चिवडा बनतो. तर विकतचा न आणता कधी अशा प्रकारे घरच्या घरी नक्की हा चिवडा करून पहा, तुम्हालाही आवडेल व प्रमाण आपल्यानुसार आपण साहित्याचे कमी जास्त करू शकतो. तर असेच माझे उपवासाचे अजूनही व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.